तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या भावाचं युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण काय अशा विषयामध्ये बोलणार आहोत, ते आपला शेजारील देश म्हणजे Nepal मध्ये घडलेल्या सर्व या घटनेबद्दल आपण आज सविस्तर या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवट पाहायला अजिबात विसरू नका. 8 सप्टेंबरपासून Nepal मध्ये तरुण, विशेषतः जनरेशन झेड म्हणजेच तरुण पिढी मोठ्या प्रमाणावर आंदोलन करत आहे. कारण सरकारने फेसबुक, व्हॉट्सअपसह इतर अशा महत्त्वाच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर, यूट्यूबसारख्या मोठमोठ्या सोशल मीडिया त्यांचे निर्बंध लावण्याचा ते निर्णय घेतला होता, म्हणजे त्यावर बंदी घातलेली होती. त्या तरुणांचा मोठा प्रश्न असा होता की सोशल मीडियावर बंदी करू नका, भ्रष्टाचार बंद करा, असं काही सोशल मीडियावर प्लीज बंद करू नका, असा जनतेचा सवाल होता. मात्र सुरुवातीला देखील शांततेचं सुरू झालेलं आंदोलन हळूहळू हिंसक असं घडत गेलं. राजधानी काठमांडूसह अनेक शहरामध्ये आंदोलकांनी आपल्या पोलिसांच्या नाकेबंदी तोडली होती. पोलिसांनी आश्रय दूर गेलं होतं. रबर बुलेटसह काही ठिकाणी अशा थेट गोळीबार केल्या गेल्या होत्या. मात्र यावर असा कित्येक जणांचा जीव गेला होता, सामान्य लोकांचा यावर परिणाम मोठा पडला होता. यामध्ये किमान 19 लोकांचा मृत्यू तर झाला होता, तर शेकडो लोक जखमी आहेत. तर अशी ही संख्या अजून वाढतच राहत आहे. परिस्थिती ही हाताबाहेर गेल्या प्रकारे सरकारला देखील ह्या सोशल मीडियावर बंदी मागे घ्यावी लागली. एवढंच नाही तर गृह राज्यमंत्र्यांनी देखील राजीनामा तत्काळ त्यावेळी दिला होता. मात्र या सर्व गोष्टी घडत असताना देखील आता काठमांडूसह अनेक भागामध्ये कर्फ्यू लागण्यात आला होता. मात्र हे सर्व काही गोष्टी घडत असताना देखील Nepal मध्ये सरकार पूर्ण कोसळलं. मात्र रस्त्यावर देखील सैन्य, पोलीस तैनात करण्यात आले होते. त्यात देखील आंदोलकांनी उत्साह कमी झालेला नाही. मात्र ते सोशल मीडियासाठी नाहीतर ते भ्रष्टाचाराविरुद्ध, रोजगार, न्यायासाठी लढत होते. मात्र असं सगळं काही घडत असताना देखील Nepal सरकार काहीच बोलत नाही. यामध्ये तरुणांनी एवढं काही हिंसक वातावरण करून देखील तिथे सर्व काही सरकारची नुकसान केले होते. आज जी तरुण पिढी पाहता फक्त ऑनलाईन नाही तर हा रस्त्यावर देखील उतरूनही आपल्या अधिकारांसाठी आवाज उठवत आहे, हे आज आपल्याला कळालं देखील. मात्र Nepal देखील असाच देश आहे, तो आपला शेजार देश असून देखील त्यांना Nepalसारखा त्यांना आंदोलन करावं लागलं होतं. भारतात काय घडलं मित्रांनो, याचा भारतावर काय परिणाम पडला, मात्र असं गोष्ट ही आपल्याला कळेलच. एकत्र यावं लागेल. तुमचं कमेंट्समध्ये मला नक्कीच मत सांगा, तुम्हाला याबद्दल काय वाटतं. तर त्यामुळे असं सर्व गोष्टी घडत असताना देखील Nepal मध्ये रविवारी झालेलं होतं हिंसक आंदोलनामुळे केपी शर्मा म्हणजे ओली ही सरकार गंभीर संकटामध्ये सापडलं होतं. तेथे पंतप्रधानांनी तात्काळ आपला राजीनामा दिला, पण आता नवीन पंतप्रधान घडण्याचा लगेच तेथे मार्ग चालू झाला होता. जेनझी आंदोलकांनी रस्त्यावर देखील उतरून देशभरामध्ये तोडफोड आणि जाळपोळ केली होती. या वातावरणामध्ये चिघळता Nepal सरकारने 26 पेक्षा अधिक जास्त सोशल मीडियावर त्यांनी प्लॅटफॉर्मवर बंदी घातली होती.
याचा परिणाम आज सरकारला त्या भोगावा लागला होता. म्हणजे किती हिंसक असं आंदोलन घडण्यात आलं होतं. मात्र हे आंदोलन इतकं पेटलं होतं, त्या आंदोलकांनी आक्रमक पवित्रा घेत रस्ते जाम करून टाकले. अक्षरशः संसद भवन देखील पेटवण्यात आले होती. इतकं लोक विचित्र असं कंटाळून गेले होते. संपूर्ण हिंसाचारामध्ये 19 जणांचा जीव गमवावाच लागला. तर या हिंसाचारामध्ये परिस्थिती पाहता तर शनिवारी पंतप्रधान ओली यांनी सोशल मीडियावर आपली बंदी हटवून तरुणांच्या सर्व मागण्या सकारात्मक पाऊल हे सर्व गोष्टी माघारी घेतले होते. परंतु हा निर्णय आंदोलकांनी शमण्याऐवजी देखील मित्रांनो अधिक असा तीव्र ठरण्यात आला गेला होता. मात्र येणारी आपल्याला परिस्थितीच कळेल. मात्र राष्ट्रपती रामचंद्र पौडेल आणि पंतप्रधान ओली अशा खाजगी निवासस्थानी त्यांना घुसून जाळपोळ केली होती. त्यांचे देखील जीवावर त्यांनी उठले होते. मात्र सोशल मीडिया व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तर मित्रांनो आपल्याला पाहतच असेल. तुमचं मत काय मित्रांनो, मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. मित्रांनो, असंच आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत जातात, त्यामुळे आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा काही व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.